तर लई दिवसांनी आज मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आहे ना, आज मी बनवणार आहे चिकनची भाजी, पण माझा सगळा मसाला संपला आहे, तर मग मी कशी बनवणार? मी इन्स्टंट मसाला बनवून दाखवते तुम्हाला हिरव्या मिरच्यांपासून. म्हणजे आपण घरगुती मसाला जसं बनवतो ना लाल मिरच्यांचं, तसं मी हिरव्या मिरच्याचं सांगणार तुम्हाला की कसं बनवते मी. चला बनवू. तर आधी ना चिकन शिजायला टाकणार आहे. कढीपत्ता, 2-3 मिरच्या टाकल्यात मी. कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकल्याने ना इतकं छान फ्लेवर येतो ना, एकदा नक्कीच टाकून बघा. चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. तसं हिंग टाकते, हळद आणि मीठ. कांदा टोमॅटो चांगलं परतून झालं आहे. आता त्याच्यामध्ये चिकन टाकू. चिकन चांगलं धुवून घेतलं मी, आता त्याच्यामध्ये टाकते. चांगलं परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतून घेतलं, याच्यावर एक ताट ठेवायचं आणि याच्यात पाणी टाकायचं. चिकनमध्ये कधी पाणी नाही टाकायचं, असं ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, नाही तर मग त्याचा वशाळ वशाळ वास येतो ना, म्हणून असं टाकायचं. चला आता मसाला बनवून घेऊ. तर चिकन शिजायला टाकलं. कांदा चांगला लाल असं काळा करून घ्यायचा आहे. चांगलं परतला त्याला काढून घेणार मी. तर आपला कांदा परतून झाला, आता हिरव्या मिरच्या परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं, चांगलं परतून घ्यायला. ह्याला आहे ना असं मी कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ते उडणार नाही. असं दाबून दाबून. या मिरच्या जास्त तिखट नाही येतं म्हणून मी जास्त घेतलेले. तिखट मिरच्या असतील तर थोडं कमीच घ्यायचं. मिरच्या आपल्या चांगल्या परतून झाल्यात, त्याला काढून घ्यायचं. थोडं खोबरं, त्याला बी थोडंसं लालसर बनवून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर परतलं आहे, त्याला काढून घेऊ. ते खडा मसाला घ्यायचा आहे, गरम मसाला. हे पण थोडं थोडंसं परतून घ्यायचं. 2 मिनटं परतून घ्यायचं याला हलकं. गॅस बंद करून टाकले मी. याच्यामध्ये थोडंसं फुटाणे टाकणार आहे, असं परतून घेणार थोडंसं. आता याला गारवायला ठेवणार मी थोडं वेळ.
मसाला गार झाले, त्याच्यामध्ये ना अद्रक आणि लसूण टाकले, चिकन मसाला, प्रवीण मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर. आपला मसाला बारीक झाला आहे, तर हे जास्त झालं आहे ना मसाला, तर मी यातलं थोडंसं मसाला काढून ठेवणार आहे. उद्या आहे ना सोयाबीनची भाजी किंवा वांग्याची भाजी त्यासाठी हे यूज करू शकतो आपण. थोडंसं काढून ठेवणार आहे, बाकी एवढं सगळं भाजीला टाकणार आहे. चला बनवू. चिकन शिजलं आहे आपलं, आता फोडणी देऊ. तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे तर्री येण्यासाठी थोडंसंच टाकणार आहे. त्याच्यामध्ये ना ही मसाला टाकून देऊ आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. तर तुम्ही म्हणताल मसाला आत्ता बनवलेला, याच्यात पाणी वगैरे असतंय, ते राहील का? फ्रीजमध्ये ना ते 8 दिवस तरी राहू शकतं. जर तुम्ही असंच ठेवणार असाल तर मग ते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुम्ही वापरलं तरी चालेल किंवा संध्याकाळपर्यंत, पण जास्त दिवस नाही राहायचं, कारण की आपण त्यामध्ये लसूण टाकलेलं आहे, अद्रक टाकलेलं आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये, कोथिंबीर आहे, मग वल्ल आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून ते नाही राहणार. आणि जर तुम्हाला तसंच पाहिजे असेल तर एकदम पाणी न टाकता तसंच फिरवा आणि बारीक करून घ्या, ते जास्त दिवस टिकू शकतं. जसं की आपण लाल तिखट बनवतो किंवा घरचा मसाला बनवतो तसा, जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे पाणीच टाकायचं नाही, फिरून घ्यायचं मस्त. तसं बी मम्मी बनवून ठेवायची कधी अडचणीत, म्हणजे एमर्जन्सीला कधी कुठं जायचं असलं पटकेने मग पाणी टाकून फिरून घ्यायची आणि मग भाजी करून टाकायची वांग्याची. म्हणजे वांग्याची भाजीमध्ये खूप छान लागतं हे असं मसाला. याला थोडंसं परतून घेणार, तेल सुटूसतो तर मसाला चांगला परतला, त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. याच्यातलं आहे ना थोडंसं सुक्कं पण काढणार आहे, म्हणजे मी थोडंसंच काढणार आहे. हे छान लागतं असं मसाल्यातले सुक्कं. आणि याच्यामध्ये ना थोडंसं आळणी पाणी, म्हणजे सगळं टाकून देणार आहे, थोडं काढून ठेवलं आहे आळणी पाणी. मध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, जेवढं तुम्हाला रस्सा लागेल ना तेवढंच पाणी टाका, मिक्स करून घ्या आणि याला चांगली उकळी येऊ द्या. झालीवर का आपली भाजी. आता याला थोडंसं उकळी आली ना मग झालं आपली भाजी.
जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम लिमिटमध्ये. म्हणून मी मसाला काढला होता थोडासा की जास्त झाला आहे ते. आता याला चांगली उकळी येऊन देते. तयार आहे आपली भाजी. आता ताट वाढते. तयार आहे आपलं काळ्या मसाल्यातलं चिकनची भाजी, सुक्कं काळ्या मसाल्यातलं भाजी आणि आळणी, कांदा आणि लिंबू आणि बाजरीची भाकर. भात पण केलेला आहे. 2 मिनटं आणते. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आजचा मेनू कसं वाटला आणि मी नीटनेटकं समजून सांगितलं ना तुम्हाला. तर नसेल समजलं तुम्हाला प्लीज कमेंट करा, म्हणजे मी पुढच्या वेळेस आहे ना चांगलं असं समजून सांगेन तुम्हाला की त्या खडे मसाल्यामध्ये मी कोणता कोणता मसाला घेतला होता. तर टेस्टिंगला एकदम भारी आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye.